पहिलीपासून हिंदी भाषाची जे सक्तीकरण करण्यात आलंय महाराष्ट्रातील शाळांमध्ये, त्याच्या विरुद्ध आता uddhav thackeray आणि Raj Thackeray दोन्ही ठाकरे बंधूंचे एकत्रितपणे मोर्चे निघणार आहेत. पाच जुलैला मुंबईमध्ये सर्वपक्षीय असा हा मोर्चा असणार आहे. कोणत्याही पक्षाचे झेंडे नसणार आहे, कारण ह्या मोर्चाचा एजेंडा एकच आहे, हिंदी सक्तीकरणाचा महाराष्ट्रामध्ये विरोध करायचा. हिंदी भाषा जी बळजबरीने महाराष्ट्रातील जे मुलं आहेत लहान त्यांच्यावर लादली जात आहे त्याचा कुठेतरी विरोध केला जात आहे आणि मराठी भाषेचं अस्तित्व संपवण्याचा हा जो एक प्रयत्न आहे त्याचा हा विरोध असणार आहे. त्यासाठी सगळे आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. यापूर्वी दोन वेगवेगळे मोर्चे होणार होते पाच तारखेला आणि सात तारखेला, परंतु त्यानंतर राजसाहेब ठाकरे यांनी sanjay raut यांना फोन केला आणि सांगितलं की एकत्र मोर्चा काढला तर जास्त प्रभाव या मुद्द्याचा पडेल, वेगवेगळे मोर्चे काढले तर मराठी भाषिकांमध्ये संभ्रम निर्माण होईल, त्यामुळे एकच मोर्चा काढूया, सर्व पक्षीय असा हा मोर्चा असणार आहे सरकारच्या विरोधात. आणि Raj Thackeray यांच्या या विनंतीला uddhav thackeray यांनी पण प्रतिसाद दिला आणि आता ना भूतो ना भविष्य असं एक जनसागर येणार आहे. पाच जुलैला मुंबईमध्ये हिंदी भाषाच्या सक्तीकरणाविरोधात सर्वांना मी आव्हान करतो की ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी पाच जुलैला मुंबईमध्ये मराठी भाषाच्या स्वाभिमानासाठी व जे हिंदी भाषाचे जे सक्तीकरण बळजबरीने या महाराष्ट्रामध्ये केलं जात आहे त्याच्या विरुद्ध जो हा मोर्चा निघणार आहे त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार व्हा.